उपस्थित सर्व मान्यवरांना माझे विनम्र अभिवादन. मी धनश्री कराळे. आज या सृजनशील विषयावर बोलण्याची संधी मला देण्यात आली, त्याचा आनंद आहे. भाषणाचा विषय वाचताच मला श्री संत ज्ञानेश्वरांच्या काही ओव्या आठवल्या. माझा मराठाची बोलू कौतुके, परी अमृता तेही पैजा जिंके. खरंच माऊलींनी आपल्या माय मराठीला दिलेली उपमा साहजिकच आहे. मराठी आहेच तितकी समृद्ध. बरं, मराठी इतकी समृद्ध का? तर त्यामागचे एक कारण म्हणजे संस्कृत या भाषेतून प्राकृत या भाषेची निर्मिती करण्यात आली आणि कालांतराने ज्ञानेश्वरीतली प्राकृत मराठी या अभिजात रूपात सगळ्यांच्या समोर आली. 2024 साली मराठी या भाषेला अभिजात दर्जा देण्यात आला, तेव्हा प्रत्येक मराठी माणसाचा ऊर अभिमानाने भरून आला आणि ह्या वर्षी सुद्धा प्रत्येक मराठी माणसाची छाती फुगून आली आहे. त्यामागचं कारण माहिती आहे की आम्ही तर मराठी बोलतोच, पण आमच्या राज्यात इतर ठिकाणाहून आलेल्या लोकांनीही मराठी बोलावी यासाठी आम्ही मोर्चे, चळवळी करतो. माझा साधा प्रश्न आहे, तुम्ही कशी मराठी बोलता? तुम्हाला किती मराठी येते? तुमचे उच्चार कसे? माहीत नाही ना? मी सांगते. आपण बोलत आहेला बोलतंय, विचारला विचार, आले होतेला आलते आणि असं बरंच काय काय म्हणतो. हेच काय तर वस्तू भेटत नाही, सापडतात हे सुद्धा 50% मराठी लोकांना आजही कळत नाही. दुकानात गेल्यावर दुकानदार जेव्हा म्हणतो 87 रुपये झाले, तर 87 म्हणजे 7 8 की 8 7 हेच बऱ्याच जणांना कळत नाही. 1.5ला 1.5 आणि 2.5ला 2.5 बोलणारे लोकही आज महाराष्ट्रात मुक्त विहार करत आहे. हेच काय, 2च्या पाड्याला 2 1 जा 2 नाही तर बे के बे आपण किती जण म्हणतो? म्हणून माझी अपेक्षा, मराठी भाषेचा अभिमान असण्याचे नुसते देखावे करू नका. तुम्ही स्वतः या भाषेवरती मनापासून प्रेम करा. बरं का, मी ऐकले आम्हाला असलेली बाराखडी तर 14 खडी झाले म्हणे. त्यामागचं कारण असं की डॉल, ऑफिस, कम्प्युटर यांसारखे इंग्रजी किंवा परकीय भाषेतील शब्द मराठीत नीट लिहिता यावे म्हणून ॲ व अ हे दोन नवीन स्वर बाराखडीत समाविष्ट करून घेतले. पण डॉलला बाहुली, कम्प्युटरला संगणक आणि ऑफिसला कार्यालय असे सुरेख शब्द बाराखडी वापरून लिहिता येतात, तरी सुद्धा बाराखडीची 14 खडी केली हे ऐकून माझ्या अंगाचा तीळ पापड झाला. म्हणून माझी अपेक्षा, कुठल्या तरी इतर भाषांसाठी आपल्या भाषेचं अस्सल सौंदर्य का बदलता? हा अभिजात दर्जा आपल्या भाषेला मिळाला त्यामागं बऱ्याच जणांचा हातभार आहे. छत्रपती शिवरायांनी जर पारसी भाषेला मागे डावलून माय मराठीला स्वराज्य कारभारात घेतलं नसतं तर आज मराठी असती का? जर जहालमतवादी टिळक, मवाळमतवादी आगरकर यांनी मराठा केसरी ही मराठी वृत्तपत्रे इंग्रजांच्या काळात चालू केली नसती तर आज मराठी असती का? जर टिळक, शिवराय यांच्या पालकांनी त्यांना सांगितलं असतं की कोणी तुझा परिचय विचारला तर इंग्रजीत सांग, मराठीत का सांगतोस? 10वी का, 10th म्हण, मराठी माध्यम कशाला, इंग्रजी माध्यमात प्रवेश घे, उच्च दर्जाचं वाटतं म्हणत त्यांची कानउघडणी केली असती तर हा अभिजात दर्जा द्यायला आज मराठी तरी राहिली असती का?
म्हणून माझी अपेक्षा, इतर भाषा शिका, बोला, पण आपल्या भाषेवर प्रेम करायला विसरू नका. तुम्हाला तिची लाज का वाटते? तुमच्या आईची तुम्हाला कधी लाज वाटते का? तुकाराम महाराजांना जेव्हा लोक हिणवत, नाही नाही ते बोलत, तेव्हा त्यांच्या तोंडून विद्या मोती होत म्हणाली, जे का रंजले गांजले तयासी मानावे आदर. जेव्हा सावरकरांना कोणतीही चूक नसताना इंग्रज शासकांनी अंदमान निकोबारवर कैद केलं, तेव्हाही त्यांच्या तोंडून विद्या अमृत होत म्हणाली, ने मजसी ने परत मातृभूमीला, सागरा प्राण तळमळला. बरं, आज या ठिकाणी आपले मराठी तरुण असतील का? ते अशा रचना तर करणार नाहीतच, पण त्या उलट आई, बाबा, बहीण म्हणू नका, कोण कोणत्या दुर्गम विषयांवरती शिवीगाळ केली जाईल याचं वर्णन करणं देखील लाजिरवाणं आहे. आणि मग म्हणायचं, आमचं आमच्या भाषेवर खूप प्रेम आहे. तुम्ही तिचा आदर तरी करायला शिकता का? म्हणून माझी अपेक्षा, जर तुम्हाला भाषेची समृद्धता वाढवता येत नसेल तर कमीत कमी आपल्या सोन्यासारख्या भाषेला कचऱ्यासारखे शब्द वापरून लांछन तरी लावू नका हो. आणि आता शेवटचं, हे जाणून घेणं खूप महत्त्वाचं आहे की मराठी ही फक्त भाषा नाही राहिली, तो इतिहास झाला, भारताचा, जगाचा आणि खास करून महाराष्ट्राचा सोनेरी इतिहास. तरीही मराठी लोकांनी मराठी कशी बोलावी यासाठी उपक्रम होतात याची खंत आहे. पण असो, मी माझ्या अपेक्षा मांडल्या आणि शेवटची अपेक्षा नाही तर कळवळीची विनंती म्हणेन की आत्ता तरी अभिजात या दर्जाला जागा हो, तो जपण्याचा विडा उचला, तेव्हा खऱ्या अर्थाने म्हणता येईल, ये मराठीची ये नगरी, ब्रह्मविद्येचा सुकाळू घरी, घेणे देणे सुखची वरी, हो देई या जगा. धन्यवाद.